गुरुवारी सोळा ऑक्टोबरला गुजरातच्या राजकारणात अचानक एक मोठी घडामोड घडली. मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांच्या मंत्रिमंडळातल्या सर्व सोळा मंत्र्यांनी एकत्र राजीनामा दिला. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार केंद्रीय नेतृत्वाच्या आदेशानंतरच हा निर्णय घेण्यात आला. गुरुवारी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी एक बैठक झाली. या बैठकीत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी मंत्र्यांना या निर्णयाची माहिती दिली. त्यानंतर सर्व मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांकडे आपले राजीनामे सोपवले. आता शुक्रवारी सकाळी साडे अकरा वाजता गांधीनगर इथं नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा होणार आहे. चार वर्षांपूर्वीही गुजरातमध्ये अशाच प्रकारे अख्खं मंत्रिमंडळ बदलण्यात आलं होतं. त्यावेळी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांच्यासह सर्व मंत्र्यांनी राजीनामा दिला होता. त्यानंतर भूपेंद्र पटेल यांना राज्याचे नवे मुख्यमंत्री बनवण्यात आलं. यावेळी सुद्धा अशाच प्रकारे फेरबदल करण्यात आलेत. पण या बदलांमागची कारणं नेमकी काय आहेत? गुजरातमध्ये सगळ्या मंत्र्यांनी अचानक एकाच वेळी राजीनामा का दिला? यामध्ये केंद्रीय नेतृत्वाचा काय रोल आहे? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. गुजरात विधानसभेत एकूण एकशे ब्याऐंशी आमदार आहेत. त्या आधारे सरकारमध्ये मुख्यमंत्र्यांसह सत्तावीस मंत्री असू शकतात. मावळत्या मंत्रिमंडळात मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांच्याशिवाय एकूण सोळा मंत्री होते. त्यापैकी आठ कॅबिनेट दर्जाचे आणि तेवढेच राज्यमंत्री होते. या सर्वांनी एकत्रित राजीनामा दिला आहे. आता नवीन मंत्रिमंडळात मंत्र्यांची संख्या बावीस ते तेवीस पर्यंत वाढू शकते. नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी शुक्रवारी सकाळी साडे अकरा वाजता होईल. या शपथविधी सोहळ्याला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भाजप अध्यक्ष जे पी नड्डा उपस्थित राहणार आहेत. नव्या मंत्रिमंडळात समावेश करण्यात आलेल्या आमदारांना फोनवरून याची माहिती देण्यात आली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नवीन मंत्रिमंडळात दोन उपमुख्यमंत्र्यांची नियुक्ती होऊ शकते. मंत्रिमंडळात अनेक नवीन चेहऱ्यांचा समावेश होण्याची अपेक्षा आहे. सोबतच काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेले काही आमदारही मंत्री बनण्याची शक्यता आहे. गुजरातच्या नवीन मंत्रिमंडळात सोळापैकी जवळपास दहा मंत्र्यांना पुन्हा चान्स मिळण्याची शक्यता नाही. नवीन चेहऱ्यांमध्ये काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले अल्पेश ठाकोर, हार्दिक पटेल, अर्जुन मोडवाडिया आणि सी जे चावडा यांना संधी मिळू शकते. सौराष्ट्रातले जयेश रादडिया आणि जितू वाघानी यांचं स्थान जवळपास निश्चित आहे. नव्या मंत्रिमंडळात पाटीदार समुदाय आणि उत्तर गुजरातमधल्या ठाकूर समुदायाकडे विशेष लक्ष दिलं जाणार असल्याचं बोललं जातंय. मंत्रिपदाच्या शर्यतीत काही महिला नेत्याही आहेत. यामध्ये क्रिकेटर रवींद्र जडेजा यांची पत्नी रिवाबा जडेजा, संगीता पाटील आणि दर्शिता शहा यांचा समावेश आहे. आता गुजरातच्या अख्ख्या मंत्रिमंडळानं एकाच वेळी राजीनामा देण्यामागची कारणं काय आहेत ते पाहूयात. गुजरातच्या मंत्रिमंडळात करण्यात आलेल्या फेरबदलांमागचं पहिलं कारण आहे ते म्हणजे राज्यातल्या आगामी निवडणुका. गुजरातमध्ये दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला नगरपालिकेच्या निवडणुका आणि त्यानंतर दोन हजार सत्तावीसच्या अखेरीस विधानसभा निवडणुका होणार आहेत.
मंत्रिमंडळातले फेरबदल या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून करण्यात आल्याचं दिसतंय. दोन हजार बावीसची विधानसभा निवडणूक जिंकल्यानंतर भाजपनं भूपेंद्र पटेल यांना मुख्यमंत्री म्हणून कायम ठेवलं. तेव्हापासून तीन वर्षात मंत्रिमंडळात कोणतेही बदल झालेले नाहीत. येत्या दोन वर्षात विधानसभा निवडणुका होणार असल्यामुळं या बदलांकडे निवडणुकांची तयारी म्हणून पाहिलं जात आहे. नरेंद्र मोदी दोन हजार चौदा साली पंतप्रधान बनल्यानंतर गुजरात सरकारमध्ये प्रत्येक निवडणुकीआधी बदल झालेत. मोदी यांच्यानंतर मुख्यमंत्री बनलेल्या आनंदीबेन पटेल यांनी दोन हजार सतराच्या विधानसभा निवडणुकीआधी राजीनामा दिला. त्यानंतर विजय रुपाणी मुख्यमंत्री बनले. त्यांनी सुद्धा दोन हजार बावीसच्या निवडणुकीआधी संपूर्ण मंत्रिमंडळासह राजीनामा दिला. ज्याच्यानंतर भूपेंद्र पटेल यांच्याकडे मुख्यमंत्रीपद आलं. आता त्यांचं मुख्यमंत्रीपद वाचलं असलं तरी अख्ख्या मंत्रिमंडळानं राजीनामा दिलाय. गुजरातमधले सगळे बदल सत्ताविरोधी लाट निर्माण होऊ नये यासाठी केले जात असल्याचं दिसतंय. गुजरातच्या मंत्रिमंडळात करण्यात आलेल्या फेरबदलांमागचं दुसरं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे मंत्र्यांचा परफॉर्मन्स. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपचं हायकमांड गुजरातमधल्या अनेक मंत्र्यांच्या कामगिरीवर समाधानी नाही. या सरकारमधले बहुतेक मंत्री हायकमांडच्या अपेक्षा पूर्ण करण्यात अपयशी ठरल्याचं बोललं जातंय. समोर आलेल्या माहितीनुसार गुजरात सरकारमधले मत्स्य व्यवसाय आणि पशुसंवर्धन मंत्री पुरुषोत्तम सोलंकी, पंचायत मंत्री बच्चूभाई खबर, वन आणि पर्यावरण मंत्री मुकेश पटेल, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री भिकुसिंह परमार आणि आदिवासी विकास मंत्री कुंवरजी हलपती यांना वगळलं जाण्याची शक्यता आहे. हायकमांड या मंत्र्यांच्या कामाबाबत समाधानी नाहीये. अलीकडेच गुजरातच्या विसावदर विधानसभा मतदारसंघात पोटनिवडणूक झाली. या निवडणुकीत आम आदमी पक्षाचे उमेदवार गोपाळ इटालिया यांना पराभूत करण्यासाठी मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल, प्रदेशाध्यक्ष जगदीश विश्वकर्मा यांच्यासह बहुतेक भाजप नेते विसावदरला गेले होते. या नेत्यांनी तिथं प्रचंड जोर लावून सुद्धा भाजपला ही जागा जिंकता आली नाही. त्यामुळे राज्यातल्या नेत्यांच्या निवडणूक जिंकवण्याच्या क्षमतेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. त्यामुळे आता पक्ष नेतृत्वाला मंत्रिमंडळात तरुण आणि नवीन चेहऱ्यांचा समावेश करून भविष्यासाठी मजबूत रणनीती बनवायची आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार संघटना आणि सरकारमध्ये नवीन ऊर्जा भरण्यासाठी हा बदल केला जातोय. गुजरातच्या मंत्रिमंडळात करण्यात आलेल्या फेरबदलांमागचं तिसरं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे राज्यात आम आदमी पक्षाची वाढत असलेली ताकद. दोन हजार सत्तावीसच्या विधानसभा निवडणुकीआधी अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पार्टीनं विसावदरची जागा जिंकून भाजपला चिंतेत टाकल्याचं बोललं जातंय. गेल्या काही वर्षांपासून गुजरातमध्ये आम आदमी पार्टीनं हळूहळू आपला जम बसवण्यास सुरुवात केली आहे. इतक्या वर्षांपासून गुजरातमध्ये काँग्रेस आणि भाजप या दोन पक्षांमध्येच मुख्य लढत असायची. मात्र गेल्या निवडणुकीपासून यात आम आदमी पार्टीची एंट्री झाली आहे. दोन हजार बावीसच्या विधानसभा निवडणुकीत आपनं पहिल्यांदा गुजरातमध्ये आपलं खातं उघडलं. या निवडणुकीत पक्षाचे पाच उमेदवार जिंकून आले होते. तिथं पाच हा आकडा लहान वाटत असला तरी आपनं जवळपास तेरा टक्के मतं घेतली होती. दुसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या काँग्रेसला सत्तावीस टक्के मतं मिळाली होती. म्हणजेच काँग्रेसला जेवढी मतं मिळाली त्याच्या अर्धी मतं आपला मिळाली. आपनं एवढी मतं घेतल्यामुळे काँग्रेसचा पराभव झाला असंही त्यावेळी बोललं गेलं. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आप आणखी ताकदीनं उतरणार आहे. यावेळी भाजपला कोणतीही रिस्क घ्यायची नाही. त्यामुळे पक्षाने आत्तापासूनच आप फॅक्टरला काउंटर करण्याची तयारी सुरू केली आहे. भाजपमध्ये एकेकाळी महत्त्वाचे मानले जाणारे पण बऱ्याच काळापासून ज्यांना कोणतंही प्रमुख पद मिळालं नाही अशा नेत्यांना आता नवीन जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. हे नेते आपच्या गळाला लागू नयेत असा भाजपचा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे हे फेरबदल केले जात आहेत. गुजरातमध्ये गेल्या काही वर्षात हाच ट्रेंड पाहायला मिळालाय. राज्यानं गेल्या दहा वर्षात तीन मुख्यमंत्री पाहिलेत. यावेळी मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांना बदलण्यात आलं नसलं तरी संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा घेण्यात आलाय. केंद्रीय नेतृत्वाच्या आदेशावरूनच हे करण्यात आल्याचं स्पष्ट आहे. आता नव्या मंत्रिमंडळात कोणाकोणाचा समावेश होतो, काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेल्या किती नेत्यांना संधी मिळते हे पाहणं महत्त्वाचं असेल. गुजरातच्या राजकारणाबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलव्हिडिओच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.